मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करायला उसळला जनसमुदाय. विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज मिरजेत अभूतपूर्व उत्साहात साजरी केली जाते. मिरज शहरातील बुद्ध विहार, त्याचप्रमाणे शासकीय कार्यालय, सर्व राजकीय पक्षांचे कार्यालय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तसेच प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. आंबेडकर उद्यानजवळील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी आज भीमप्रेमींनी अलोट गर्दी केली होती. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, जनसुराज्य पक्षाचे जिल्हा संघटक सलीम भैया पठाण, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, बाबासाहेब अळतेकर यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मिरजतर्फे यावेळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा अध्यक्षा राधिका हरगे यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हा अध्यक्षा संगीता हरगे, अभिजित हरगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महसूल प्रशासनातर्फे मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेचे आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याचबरोबर आज आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनीही आज आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालय इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन बेडगगावचे सरपंच उमेश पाटील यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले.
नमस्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र बघून आपण सर्वांनी प्रेरणा घेऊन जे काही सामाजिक काम करायचं आहे किंवा त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी केलेला जो स्ट्रगल आहे आणि या विश्व मानवापर्यंत त्यांनी जी काही ख्याती पोहोचलेली आहे, त्यांचे आदर्श घेऊन प्रशासकीय कामकाज किंवा सामाजिक कामकाज नेहमी नेहमीच प्रेरणा देणार ठरणार आहे. या जयंतीनिमित्त आज सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी मिरज त्या पुतळा दक्षता समितीच्या माध्यमातून विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले गेले आहेत आणि येत्या बुधवारी किंवा गुरुवारी PWD मार्फत किंवा महानगरपालिकेच्या बांधकाम विभाग आणि सर्व विभागाची एक जॉईंट मिटिंग या ठिकाणीच आयोजित करून या ठिकाणी जे काही बारीक सारीक प्रश्न आहेत तर ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. महानगरपालिकेच्या चालू वर्षाच्या बजेटमध्ये सुद्धा काही तरतूद करता आली तर ते चांगल्या प्रकारे भरीव तरतूद या निमित्तानं करण्याची मी ग्वाही देतो आणि कुठलाही विषय प्रलंबित महानगरपालिकेच्या वतीनं राहणार नाही अशी मी ग्वाही देतो. सर्वांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विनम्र अभिवादन. धन्यवाद.
आज महामानव भारतरत्न
हा बोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती जी आहे त्याच्या निमित्तानं आम्ही सर्व आज आंबेडकरी समाज आणि आम्ही सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज त्यांच्या पुतळ्याला अभिवादन, विनम्र अभिवादन करून पुष्पगुच्छ अर्पण केले आणि त्या ठिकाणी त्यांना अभिवादन केलं. एक आम्हाला सगळ्यांना एक त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्या ज्या असणाऱ्या ह्या सर्वच ह्याच्यातनं आम्हाला ऊर्जा मिळालेली आहे आणि नक्कीच त्यांचे विचार पोहोचण्याचं काम आम्हाला सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे. निश्चितरित्या येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळेजण मंडळी हा विचार पुढे न्यायचा प्रयत्न करू. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांमुळं एक वेगळी ओळख आपल्या सगळ्यांना मिळाली आहे. चालणार नाही. सगळेजण मनापासून त्यांना अभिवादित करतो आणि सगळ्यांनाच मी या ठिकाणी आंबेडकर जयंतीच्या मनापासून शुभेच्छा.